साहेब, काय त्रास आहे, काय डॉक्टरने सांगितलं?
अंग दुखत आहे, चालायला त्रास होतो, ते कंबर पाय हे दुखते, त्याच्यामुळं ते चढायला उतरायला चालायला असं त्रास होतो. आता लावलं डॉक्टरने सलाईन, मी आता बरं आहे, व्यवस्थित आहे आता.
डॉक्टरने काय सल्ला दिला आरामाचा?
आराम करा म्हणते ते, आराम कसला आता. या संतोष भाई यांच्यासाठी धाराशिवला पण मोर्चा आहे. परवा जिजाऊंचं, मासाहेब जिजाऊंचं सिंदखेड राजाला दर्शन आहे. समाजापेक्षा काय मोठं आजार असला तरी, वेदना असल्या तरी समाजापेक्षा थोड्या वेदना मोठ्या आहेत. जाणार आहे मी उद्याच्या मोर्चाला सुद्धा.
काय समस्या जरांगे पाटील सध्या आपल्याकडे उपचार घेत आहे आणि कशी प्रकृती आहे?
नाही, मनोज जरांगे पाटलांना जालन्याच्या मोर्चामध्ये थोडी भुरळ आली होती, विकनेस होता, त्यामुळे ते ॲडमिट झालेत. त्यांचा बीपी थोडासा 90/60 आहे, विकनेस भरपूर प्रमाणात आहे आणि त्यांना बॅकएकचा खूप त्रास आहे, जो की त्यांना पहिलेही होता, पण अशात सध्या तो वाढला आहे. त्यामुळे त्यांना आपण ॲडमिट केलं आहे आणि त्यांच्या आता टेस्ट आपण पाठवल्यात, एक 3-4 तासात रिपोर्ट येतील.
काही किती दिवस त्यांना आराम करावा
नाही, आता रिपोर्ट आल्यानंतर आपण ते ठरवू.